महाराष्ट्र स्टेट बॉल बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये लातूर संघाची उत्कृष्ट कामगिरीमुळे जिल्ह्याला मिळाले सुवर्णपदक. आनंदवन, वरोरा, चंद्रपूर येथे दिनांक 12 ते 15 सप्टेंबर 2025 दरम्यान संपन्न झालेल्या 69व्या महाराष्ट्र स्टेट बॉल बॅडमिंटन चॅम्पियनशिप मुले व मुली 2025-26 या राज्यस्तरीय स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध 30 जिल्ह्यातील जवळपास 600 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. सदरील स्पर्धेत लातूर जिल्हा संघानं उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत पुणे महानगर जिल्ह्याच्या संघासोबत अंतिम सामन्यात 2-1 अशा 3 सेटच्या अटीतटीच्या सामन्यात विजय मिळवून सुवर्णपदकासह महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी लातूर जिल्हा संघानं नागपूर व कल्याण डोंबिवली या जिल्ह्यांवर एकतर्फी विजय मिळवत स्पर्धेच्या सुवर्णपदकावर आपले दावेदारीचा इशाराच दिला. पुढे कोल्हापूर, संभाजीनगर या जिल्ह्यांवर विजय मिळवत उपउपांत्य फेरीत हिंगोली जिल्हा संघावर विजय मिळवत उपांत्य फेरीत पुणे जिल्हा संघासोबतच्या सामन्यात एकतर्फी विजय मिळवित रुबाबात अंतिम सामन्यात प्रवेश केला. फायनल मॅचमध्ये लातूर जिल्हा संघावर पुणे महानगर जिल्ह्याचा संघ वरचढ ठरत असताना लातूर जिल्ह्याचे अनुभवी बॅक राष्ट्रीय शूटर अकबर पठाण व उत्कृष्ट राष्ट्रीय खेळाडू म्हणून नामांकित असलेल्या नईम शेख यांनी केलेल्या बेस्ट शूटिंग व प्लेसिंग तसेच संघात असलेले आंतरराष्ट्रीय खेळाडू व स्टार ऑफ इंडिया पुरस्कार प्राप्त पोलीस उपनिरीक्षक असद शेख यांच्या अनुभवी खेळानं लातूर जिल्हा संघानं पुणे महानगर संघावर 32-35, 35-31, 35-21 असा 3 सेटमध्ये विजय मिळवत लातूर जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदाचे मानकरी ठरला. लातूर जिल्ह्याच्या विजयामध्ये कर्णधार Faizan Shaikh, net checker Adnan Shaikh, back player Arshad Shaikh, Ritesh Ghotmukle, Amer Shaikh, Zeeshan, Ritesh Petkar यांच्या उत्कृष्ट खेळाचे मोलाचे योगदान आहे. विजयी संघास प्रशिक्षक सय्यद आयुब सर, मनीषा सूर्यवंशी मॅडम, आयान सर व सय्यद तबरेज सर यांचे प्रशिक्षण व मार्गदर्शन लाभले आहे. तसेच लातूर जिल्हा मुलींच्या संघात कर्णधार साक्षी रोकडे, रोहिणी सूर्यवंशी, नंदिनी सूर्यवंशी, साक्षी इंगळे, सुमती सगरे, देवयानी सूर्यवंशी, तन्वी गायकवाड या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. विजयी संघास माननीय आमदार सुधाकर अडबाले, नागपूर शिक्षक मतदारसंघ राज्य सचिव श्री अतुल इंगळे, राज्याध्यक्ष श्री पी. के. पटेल, कार्याध्यक्ष श्री DS Gosavi, कोषाध्यक्ष विजय पळसकर, उपाध्यक्ष रिंकू पापडकर, भारतीय रेल्वे प्रशिक्षक पी हनुमंतराव, आयोजन सचिव श्री प्रकाश सातपैसे यांच्या हस्ते विजयी चषक व विजयी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. लातूर जिल्हा संघानं गेल्या 15 वर्षापासून शालेय स्पर्धा, विद्यापीठ स्पर्धा, असोसिएशन फेडरेशन स्पर्धा अशा विविध राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र व देश पातळीवरील अनेक स्पर्धात आपल्या कौशल्याने विजय प्राप्त केलेला आहे. जिल्ह्यातील राष्ट्रीय खेळाडू अकबर पठाण, चेतन मुंडे, नईम शेख, अदनान शेख, तानाजी कदम, अर्शद शेख, संगमेश्वर लाटे, माधव सोनटक्के, आशू शेख, मारुती सगरे, फैजान शेख, विकास जायभाये, वैभव कदम, मिरान शेख, प्रशांत सुरनर, निहाल पठाण, माधव बिसे, किरण पौळ, अय्या शेख, यश जाधव, सचिन भगत, अभिजित BL तसेच राष्ट्रीय पदक प्राप्त खेळाडू मनीषा सूर्यवंशी, उज्ज्वला कांबळे, पृथ्वी यादव, पूजा राठोड, विद्या अंभोरे, कल्पना पौळ, नीता बानाटे, आशा जाधव, कोमल पौळ, प्रणिता ठवरे, राधा गाडगे, स्वाती औसेकर, अनु पाटील, मनीषा माने, अश्विनी राठोड, स्वाती मुंडे, गंगा केंद्रे, रोहिणी सूर्यवंशी, प्रणिता सूर्यवंशी, कांचन उमाटवाडे, वैष्णवी सूर्यवंशी, मयुरी साक्षी रोकडे या खेळाडूंनी नेत्रदीपक कामगिरी करत राज्यस्तरीय स्पर्धात अनेक पदके प्राप्त करत देश पातळीवर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत यश संपादन करून जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केलेले आहे. लातूर जिल्ह्याचे भूमिपुत्र व सध्या पोलीस दलामध्ये एक निर्भीड व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे असद शेख यांनी या खेळात अनेक जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्पर्धा विजय मिळवत देशाचे प्रतिनिधित्व करत सुवर्ण पदक प्राप्त करून मानाचा स्टार ऑफ इंडिया हा पुरस्कारही मिळवला असून त्यांच्या मार्गदर्शनात असद स्पोर्ट अकॅडमीमध्ये या सर्व खेळाडूंना प्रशिक्षण दिले जाते. राज्यस्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत विजय संपादन करून लातूर जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करणाऱ्या या खेळाडूंचे व तमिळनाडू येथे होणाऱ्या ऑल इंडिया नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये निवड झालेल्या जिल्ह्याचे खेळाडू best shooter Akbar Pathan, best player of Maharashtra Naeem Shaikh, राष्ट्रीय खेळाडू साक्षी रोकडे या खेळाडूंचे डॉक्टर वैभव रेड्डी, जिल्हा संघटनेचे अध्यक्ष संगमेश्वर नीला, उपाध्यक्ष श्री ज्ञानोबा भोसले, सहसचिव श्री धनंजय कोत्तापल्ले, मेहरा सर, प्रमोद पाटील, शफी शेख, प्राध्यापक विनोद माने, अशरफ शेख यांनी सत्कार करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.